मॅडम, आम्ही तुम्हाला निवेदन दिलं होतं सरसकट पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला आर्थिक मदत करायची, परंतु काल जे पैसे जमा झाले शेतकऱ्याले सतराशे रुपये जमा झाले, शंभर रुपये केवायसीचे गेले त्याचे.
निवेदन आहे ना.
निवेदन आहे आमचं केवायसीचे, म्हणजे एवढी चेष्टा काय त्याच्या मेल्यानंतर जे दफनाला पैसे पाहिजे तेवढे पैसे जर होत आहे नाही हे, याच्यापेक्षा चेष्टा शेतकऱ्याची असायला काय पाहिजे?
हो, निवेदन आहे मॅडम, पण हे एक चेष्टा आहे, शेतकऱ्यांची चेष्टा आहे की याची हद नाही. तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, सतराशे रुपये.
म्हणजे हे सरकार शेतकऱ्याची निंदा करत आहे का शेतकऱ्याची थट्टा करत आहे हे समजायला समजून दिल्यानंतर या सरकारला जाग येईल काय? पण आम्ही जीव देणाऱ्यातली अवलाद नाही, आम्ही बच्चू कडूच्या कार्यकर्ते आहे, आम्ही जीव देणार नाही. वेळ पडली तर त्या नागपूरला अठ्ठावीस तारखेला तिथं जाऊन जीव देऊ आमचा. हे आमची भेट तुम्ही स्वीकार करा.
मागचा अहवाल मॅडम आणि आताचा अहवाल
नाही नाही.
नाही नाही, हे गव्हर्नमेंटला पैसे वापस पाडा मॅडम.
हे परत करा, परत
हे या शेतकऱ्याचे हे अर्ज आहे, आम्ही हे गव्हर्नमेंटला पैसे पाडा, एवढी थट्टा नाही व्हायला पाहिजे आमची. शेतकरी तुमच्यावर आमचा कोण्या कोण्याच कर्मचाऱ्यावर रोष नाही आमचा.
शेतकऱ्याचं काहीच नाही,
नाही नाही
कोर्ट आहे हे, ऐका ना. तुम्ही जे मान्य करताय ते सगळं ठीक आहे.
नाही, पण आमचं म्हणणं आहे हे पैसे गव्हर्नमेंटला तुम्ही तुम्ही ज्या टेबलवर आम्ही जरी टाकलं मॅडम, हे सरकारच्या इकडे तुम्ही तिजोरीत जमा करा आणि या सरकारले ताट वाटी वाजवतो तुमच्या समोर आम्ही, तर आमची ताट वाटी उद्याच्या दसऱ्याला खाली राहणार आहे.
हे परत द्या ना मॅडम तुमच्या त्या हे परत आहे मॅडम.
म्हणजे हिंदूचं सरकार समजणार किती निर्लज्ज सरकार आहे. म्हणजे एका इकडे हिंदूचं सरकार आहे म्हणते आणि पंच्याण्णव टक्के हिंदू आहे.
तुमच्या मागण्या तुमच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत.
तुम्ही मांडणारच आहे, पण जाग कधी येईल सरकारले मॅडम, जाग कधी येईल?
फक्त हे वाजवून तुम्ही तुम्ही हे वाजवून म्हणजे इथं इथल्या टेबल.
नाही नाही, तुमच्या नाही, हे सरकारले ताटवाटी खाली आमची, त्याच्यासाठी वाजवतो आम्ही. तुमचा निषेध नाही, कोण्या कर्मचाऱ्याचा अधिकाराचा नाही करणार मॅडम. जसं आता म्हटल्याबरोबर काय कोणत्याच अधिकाऱ्याचा आणि कर्मचाऱ्याचा दोष नाही, वरून तशा प्रकारचे आदेश मिळत नाही, म्हणून त्या मदत पाहिजे. निवेदन तू आले पाहिजे.
ठीक आहे.
आम्ही आंदोलन बावीस सप्टेंबरला सुद्धा इथं केलेलं आहे, कारण का Maharashtra त जे माननीय बच्चूभाऊ फिरत आहे कर्जमाफीसाठी आणि कर्जमाफी मागत असताना जे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, हे सर्वात मोठं कारण आहे. आणि त्या कर्जमाफीचं कारण म्हणजे रोज शेतकरी दर तासाला दोन शेतकरी मरून राहिले, ह्या पार्श्वभूमीवर अख्खा Maharashtra बच्चूभाऊ पिंजून काढत आहे. आणि आम्ही जेव्हा काल म्हणजे बावीस सप्टेंबरला निवेदन दिलं आणि बावीस सप्टेंबरने तर सन्माननीय मॅडम यांनी मिटिंग लावली आणि तसा प्रस्ताव पाठवतो सांगितलं, पण प्रस्ताव पाठवला, परंतु कालची जे काल मदत जी आली आमच्या गजाननराव खुडेला आणि त्यांनी जेव्हा ते के वाय सी केलेला कागद हे दाखवलेला का के वाय सी केली तर के वाय सीचा खर्च पन्नास रुपये, सतराशे रुपयात सोळाशे साडे सोळाशे त्याच्या हाती, म्हणजे इथली एवढी मदत असं वाटतंय का काय आम्हाला पोलीस प्रोटेक्शन गिटेक्शन घ्यावं लागत होतं काय, एवढी मोठी मदत दिली आहे. थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. उद्याचा दसरा पैसेच नोटे टाकायला पाहिजे, कशाला टाकले पैसे, आवश्यकता नव्हती या पैशाची, कारण का हे पैसे जर नसते टाकले तरी बरं झालं असतं, कारण का त्याच्या मरणाच्या कामी पडले असते. उद्या त्याची मयत झाली का तेच पैसे कपनाच्या कामी पडले असते, कारण का कपनाली दोन हजाराच्या वर पैसे पाहिजे. आता इनान गिनान सगळं जर धरलं तर अडीच तीन हजार कपनाले पाहिजे, यानं कपनाचे पैसे नाही दिले. आणि ह्या मतदारसंघात विशेष करून अचलपूर मतदारसंघात गेल्या वीस वर्षात रेकॉर्ड दाखव या सतराशे पंधराशे दोन हजार अशी मदत मिळाली नाही. हे इथचा रुलिंग आमदार जो होता या आमदाराला समजायला पाहिजे होतं का आपल्या मतदारसंघात एवढ्या कमी स्वरूपाची जर मदत भेटली तर इथचा शेतकरी म्हणन काय, पण शेतकऱ्याची किंमतच नाही आहे त्यांना, कारण का ते शेतकऱ्याच्या भरोश्यावर निवडून नाही आले आहे. शेतकऱ्याच्या भरोश्यावर जर निवडून आले असते, सामान्य माणसाच्या भरोश्यावर निवडून आले असते, रोजगार कामगाराच्या भरोश्यावर निवडून आले असते, त्यांनी विषय करून तुला इथं अनंत प्रश्न आहे, त्याचे अनेक प्रश्न आहे, कामगाराचा प्रश्न आहे. त्या दिवशी आम्ही बावीस सप्टेंबरला निवेदन दिलं, कामगाराच्या फार्मवर ग्रामसेवक लोक सह्या मारायला तयार नाही आहे, म्हणजे त्याला त्या कामगारातले दोनशे अडीचशे तीनशे रुपये रोज भेटते, त्या रोजातून त्याचा पोरगा शिकवतो आणि त्या पोराच्या अतिउष्ट शिष्यवृत्ती भेटते आहे, स्कॉलरशिप भेटते, त्या स्कॉलरशिप पैसे स्कॉलरशिपमधूनही तो मुकत आहे. म्हणजे या सरकारचे म्हणजे निवेदन आणि आंदोलन कायच्या कायच्यावर करावं, या सरकारला तर असं म्हणा लागन का निवेदन द्या लागणारं सरकार आहे. जे देवाभाऊ बोलत होते का आम्ही सरकारला म्हणजे मूर्तिजापूरला जे म्हटलं होतं का पहिल्याच मिटिंगमध्ये कर्जमाफी, पहिल्या मिटिंगमध्ये नाही, अर्धा अधिक शेतकरी मेल्यानंतर कर्जमाफी देईन, त्यांचे तर शब्द आम्हाला लागले आहे, कर्जमाफी तर सोडा हो, त्यांनी शब्द दिले होते का दुष्काळ पडन त्यावेळेला आम्ही कर्जमाफी देऊ. आता दुष्काळच पडला आहे, सोयाबीन हिरवं दिसे, शेंगा नाही आहे, पराठी हिरवं दिसते, बोंड नाही आहे, संत्र्याचे झाड उभे दिसते, संत्र खाली गळले आहे.
केळी केळी हिरवी दिसते, केळं झाडावर पिकलेले आहे, तर जगाव तरी कशावर शेतकऱ्यानं. म्हणून आम्ही आता हे निवेदन जे दिलं, आता तर निवेदनच दिले, शांततेत आहे आम्ही. पण इथचा जो शेतकरी पुऱ्या Maharashtra तला तमाम शेतकरी आणि आम्ही ताकदीनं येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सन्माननीय बच्चूभाऊ कडू हे ज्या Maharashtra च्या गव्हर्नमेंटसोबत झगडत आहे त्या बच्चूभाऊच्या नेतृत्वात आम्ही सर्व शेतकरी जात पंथ सगळं सोडून नागपूरला मुक्कामी जाणार, मुक्कामी तिथून निघणार नाही आमची कर्जमाफी, आमचे विषय निप-, निपटारा होईपर्यंत. आता पैसे तुम्ही जर म्हणाल का बा आता पैसे तर लोक काय करते, सामान्य लोकांचा एक हे असते का बा आमच्या पटवाऱ्यांना नाही दिले, आमच्या कर्मचाऱ्यांना नाही दिले, पण हेच पहिली तर तेच होते, पहिलेही पटवारी त्याच गावातला तोच होता, पहिलेही ग्राम कृषी योग तोच होता. म्हणून आपण शेतकऱ्यांना आणि सर्वांना समजून घ्यावं, मी विनंती करतो का या पटवारी, कृषी सेवक, तहसीलदार याले दोषी नाही पकडायचं, पकडा लागन तर इथचा आमदार दोषी पकडा, इथचा राणा Maharashtra चा मुख्यमंत्री दोषी पकडा, पालकमंत्री प-, दोषी पकडा, ह्या सगळ्याला दोषी पकडून आपल्याला येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ताकदीनं जात पक्ष कोण्याही पक्षात राहा, बच्चूभाऊचं आव्हान आहे, कोण्याही पक्षाला मत मारा, पण शेतकरी म्हणून एकत्र व्हा आणि सर्व नाग-, नागपूरला चला. या तुमच्या चॅनलच्या रूपाने आम्ही विनंती करतो शेतकऱ्याला आणि ताकदीने, ताकदीनं आम्ही नागपूरला जाऊ.